परिस्थिती माणसाला मजबूर बनवते, पण परिस्थितीवर मात करण्याची जिद्द ही माणसाला मजबूत बनवत असते. माणसाने नको त्या ठिकाणी जर मनमानी करण्याचा प्रयत्न केला तर त्या व्यक्तीला नको त्या ठिकाणी तडजोड करूनच जगावं लागतं. जगात सगळे लोक एकमेकांना म्हणत असतात की हा स्वार्थी, तो स्वार्थी, पण माणूस स्वतःला कधीच म्हणून घेत नाही की मी स्वतः ही स्वार्थीच आहे. आयुष्यात प्रत्येकाचा काही ना काही स्वार्थ हा दडलेला असतोच. उजेड असताना तुम्हाला कोणीही साथ देईल, पण अशा व्यक्तीला शोधा जे अडचणीत व तुमच्या आयुष्यात अंधार असेल तर अंधारात देखील तुमची साथ देतील. आयुष्यात असलेल्या अपूर्णतेत पूर्णत्वाची जाणीव करून देणारे लोक सोबत असले की असलेल्या अपूर्णतेची माणसाला कधीच जाणीव होत नाही आणि माणूस अपूर्णतेतच पूर्णत्व असल्यासारखे आयुष्य आनंदात जगत असतो. आपला प्रत्येक प्रयत्न हा इतरांच्यापेक्षा श्रेष्ठ असला पाहिजे हे काही महत्त्वाचं नसतं, पण आपण करत असलेला प्रयत्न हा आपल्या पूर्वीच्या प्रयत्नापेक्षा नक्कीच चांगला असला पाहिजे. भावना मनात लपवण्यापेक्षा त्या आपल्या जवळच्या व्यक्तीजवळ व्यक्त केल्याने मनावरील ताण हा नक्कीच कमी होऊन जातो. जगात दुसऱ्याला हसण्याइतके सोपे काम दुसरे कोणतेच नाही व दुसऱ्यासाठी रडण्याइतके अवघड काम कोणतेच नाही. कारण एखाद्यावर हसणं खूप सोपं असतं, पण डोळ्यात अश्रू तेव्हाच येतात जेव्हा आपल्याला मनापासून कुणाची तरी काळजी वाटते तेव्हाच. दुसऱ्याची विचारपूस करणे ही भावना तशी छोटीशी वाटते, पण त्यामध्ये माणुसकीची खूप मोठी ताकद लपलेली असते. आयुष्यात दगडासारखे घाव झेलण्याची तयारी असेल तर आयुष्याला सुंदर मूर्तीसारखा आकार यायला वेळ लागत नाही. आपल्याबरोबर राहणारी माणसं ही आपल्या मुठीत राहावी ही भावनाच खरं तर सुंदर नातीही गुदमरून टाकतात. म्हणून आपली माणसं ही आपल्या मुठीत नाही तर आपल्या बरोबर आपलेपणाने आणि प्रेमाने राहावी हीच अपेक्षा मनात असावी, तरच आयुष्य आनंदात जगू शकाल. काही वेळेला जीवनात नियती तुम्हाला अडचणीत अडकवते, ते फक्त तुम्हाला जाणीव व्हावी की नेमकं आपलं कोण आणि परकं कोण यासाठीच. कोणी तुमचं कौतुक करो किंवा तुमची टीका करो, पण यामध्ये लाभ तुमचाच होतो. कारण माणसांनी केलेले कौतुक हे तुम्हाला प्रेरणा देते, तर केलेली टीका ही तुम्हाला सुधारण्याची नवी संधी देते. आयुष्यात प्रॉब्लेम्स कोणाला नसतात, ते शेवटपर्यंत प्रत्येकालाच असतात. कधी ते प्रॉब्लेम सोडवण्यासाठी पैशाची गरज असते, कधी माणसांची गरज असते, तर कधी वेळेची गरज असते. आणि या सगळ्या पलीकडचा कोणता प्रॉब्लेम आयुष्यात अस्तित्वातच नसतो. सुविचार कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा. धन्यवाद.